शेअर मार्केट खरंच कसं काम करतं? फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणजे काय? अशा प्रश्नांची उत्तरे शोधत असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचला आहात. स्वागत आहे मार्केट मित्र या तुमच्या अनुकूल शेजारी पॉडकास्टमध्ये, जिथे आपण अत्यंत सोप्या पद्धतीने फायनान्स संबंधी सर्व गोष्टी समजून घेऊ. मी तुमची होस्ट भाग्यश्री आणि प्रत्येक एपिसोडमध्ये आपण इन्व्हेस्टिंग, ट्रेडिंग आणि इकॉनॉमिक ट्रेंड्ससारख्या विविध विषयांमध्ये मुळाशी जाऊ. तुम्ही एक बिगिनर असाल किंवा सीझन इन्व्हेस्टर, हा पॉडकास्ट फायनान्शियल वर्ल्डमधील कॉम्प्लेक्सिटीजचा मार्गदर्शक असण्यासाठी येथे आहे. मग मागे टेकून रिलॅक्स करा आणि चला एक्सप्लोर करूया आज मार्केटमध्ये आपल्यासाठी काय आहे. नमस्कार आणि आजच्या भागात तुमचं स्वागत आहे. मी भाग्यश्री आणि मी आज अशा एका गोष्टीवर बोलण्यासाठी उत्साहित आहे जी तुमच्या आर्थिक भविष्यावर प्रभाव टाकू शकते, गुंतवणुकीची पुढील पायरी. इन्व्हेस्टिंगमध्ये उडी मारण्याआधी आपल्या वैयक्तिक आर्थिक गोष्टी सॉर्ट करूया. एका घराचं बांधकाम करताना जसं मजबूत फाउंडेशनची गरज असते, त्याचप्रमाणे आपल्याला इमर्जन्सी फंड, हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स हवा. हे तयार झाल्यानंतर तुम्ही अतिरिक्त पैसे इन्व्हेस्टिंग करण्यासाठी तयार आहात. भारतीय शेअर बाजारात इन्व्हेस्टिंग करण्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाच्या खात्यांची आवश्यकता आहे. एक डीमॅट खाते आणि दुसरे ट्रेडिंग खाते. डीमॅट खाते म्हणजे तुमच्या शेअर्ससाठी डिजिटल लॉकर आणि ट्रेडिंग खाते म्हणजे तुम्ही शेअर्स खरेदी आणि विक्री करू शकता असं प्लॅटफॉर्म. ब्रोकर्स दोन्हीसाठी एकत्रित खाते उघडण्याची प्रक्रिया प्रदान करतात. तुम्हाला पॅन कार्ड, आधार कार्ड, पत्त्याचे पुरावे म्हणून उपयुक्त बिल किंवा बँक स्टेटमेंट, रद्द केलेले चेक आणि पासपोर्ट साईजचे फोटो आवश्यक असतात. एका बँक किंवा ब्रोकरेज फर्मसारखा डिपॉझिटरी पार्टिसिपंट अर्थात डीपी निवडा, अर्ज भरा, आवश्यक दस्तऐवज सबमिट करा आणि तुमचे खाते काही दिवसात सक्रिय होईल. इन्व्हेस्टिंग फक्त शेअर्स खरेदी करण्यावरच नाही, उपलब्ध विविध असेट क्लासेस समजून घेणं महत्त्वाचं आहे. इक्विटी किंवा शेअर्स म्हणजे कंपन्यांच्या शेअर्स खरेदी करणे, ज्यामुळे हाय रिटर्न्स मिळू शकतो, पण त्याचा रिस्क जास्त असतो. बॉन्ड्स म्हणजे कंपन्या किंवा सरकारने जारी केलेले ऋण प्रमाणपत्रे, जे साधारणपणे सुरक्षित मानले जातात, पण रिटर्न कमी असतो. म्युच्युअल फंड्स हे प्रोफेशनलद्वारे व्यवस्थापित केलेले सामूहिक गुंतवणूक असतात, जे विविधीकरणाची संधी प्रदान करतात. सोने किंवा रिअल इस्टेट हे महागाई विरोधी हेज म्हणून काम करू शकतात. तुमच्या गुंतवणुकीला थाळी किंवा प्लॅटर समजा. तुम्हाला फक्त एका प्रकारची डिश नको ना? विविधीकरणामुळे तुम्ही विविध स्वाद आणि पोषक तत्वे मिळवू शकता. इन्व्हेस्टमेंट पूर्वी स्पष्ट आर्थिक ध्येय ठरवा. तुम्ही रिटायरमेंटसाठी, घर घेण्यासाठी किंवा सुट्टीसाठी पैसे जमा करत आहात का?
तुमचे गोल्स तुमच्या गुंतवणुकीच्या निवडी आणि जोखमीचे सहिष्णुता ठरवतील. विविध क्षेत्रांमध्ये किंवा उद्योगांमध्ये संशोधन करून सुरुवात करा. या क्षेत्रांमधील कंपन्यांबद्दल वाचा, त्यांच्या आर्थिक आरोग्यावर, बिझनेस मॉडेल्स आणि भविष्यातील वाढीच्या संभाव्यता लक्षात ठेवा. या माहितीसाठी विश्वासार्ह स्रोत म्हणजे वित्तीय बातम्यांच्या वेबसाईट, कंपनीचे वार्षिक रिझल्ट्स आणि बाजार विश्लेषण साधने. जर वैयक्तिक स्टॉकचे संशोधन करणे अवघड वाटत असेल तर तुम्ही एक्सचेंज ट्रेडेड फंड्स अर्थात ETFs किंवा म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करू शकता. हे बफेसारखे आहे, जिथे तुम्हाला सर्व काही थोडं थोडं मिळतं. ETFs आणि म्युच्युअल फंड्स हे प्रोफेशनल्सद्वारे विस्थापित केले जातात, जे वैयक्तिक स्टॉक्सचे संशोधन करण्यासाठी वेळ किंवा तज्ज्ञता नसलेल्यांसाठी एक उत्कृष्ट पर्याय आहे. आम्ही पुढच्या भागात म्युच्युअल फंड्सची तपशीलवार चर्चा करू. सुरुवातीला छोट्या रकमेपासून सुरुवात करणे चांगले आहे. तुम्ही आपल्या आरंभी गुंतवणुकीसाठी थोडीशी रक्कम ठेवू शकता. यामुळे तुम्ही जास्त पैसे धोक्यात न घालता गुंतवणुकीच्या दोरी समजू शकता. तसेच तुमच्या गुंतवणुकीचे विविधीकरण करा. सर्व पैसे एकाच स्टॉक किंवा असेट क्लासमध्ये गुंतवू नका. विविध प्रकारांच्या गुंतवणुकीत पैसे पसरवून शक्यता असलेल्या धोक्यांचा सामना करा. लक्षात ठेवा, शेअर बाजारात गुंतवणूक ही धोक्याची असते, म्हणून डायव्हर्सिफिकेशन हे धोके व्यवस्थापित करणे महत्त्वाचे आहे. शेअर बाजार हा गतिमान आहे आणि सतत माहितीपूर्ण राहणे महत्त्वाचे आहे. आर्थिक बातम्या फॉलो करा, गुंतवणूक संबंधित न्यूज लेटर्सचे सदस्यता घ्या आणि गुंतवणूक समूहांमध्ये सहभागी व्हा किंवा फोरम्समध्ये सहभागी व्हा. सतत शिकणे तुम्हाला कालांतराने चांगले गुंतवणूक निर्णय घेण्यास मदत करेल. शेअर बाजारात काही घटकांची भूमिका महत्त्वाची आहे. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज अर्थात BSE आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज अर्थात NSE हे स्टॉक्स व्यापाराचे मंच आहेत. Securities and Exchange Board of India अर्थात सेबी ही बाजार पद्धतींची देखरेख करणारी नियामक संस्था आहे, जी गुंतवणूकदारांचे संरक्षण करते. ब्रोकरेज फर्म्स ही शेअर्स खरेदी आणि विक्रीसाठी मध्यस्थी करणारी संस्था आहेत. NSDL आणि CDSL सारख्या डिपॉझिटरीज तुमच्या प्रतिभूतींची इलेक्ट्रॉनिक रूपात सुरक्षितता आणि व्यवस्थापन करतात. जर आजचा एपिसोड तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा. मार्केट मित्र बाय एंजल वन ऐकत रहा. अधिक मैत्रीपूर्ण चर्चा फायनान्शियल मार्केट्सवर. आमच्या पुढच्या एपिसोडसाठी ट्यून रहा, जिथे आपण शेअर मार्केटमध्ये आणखी खोलात जाऊन म्युच्युअल फंड्सविषयी शिकू. ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या वेळेपर्यंत happy investing.
Investments in securities markets are subject to market risk. Read all the related documents carefully before investing. For detailed disclaimer, visit our website.